वाल्याचा वाल्मिकी झाला, वाल्मिकीचा आता वाल्या कसा केला जाऊ शकतो हे धनंजय मुंडे यांनी दाखवून दिलेलं आहे. वाल्मिकी कराड माझ्या जवळचे असं असं मान्य करून ते आपली सुटका होईल असं धनंजय मुंडे यांना वाटलं होतं, परंतु आता त्यांची ती कोणत्याही स्थितीमध्ये सुटका होणार नाही असं सगळं उघडकीला येत आहे. आता वाल्मिकी कराड या यांच्या विरुद्ध याच्या विरुद्ध जेवढे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या सगळ्या गुन्ह्यांचा तपास केला जाणार आहे आणि या ना त्या प्रकारे कराड सोबत धनंजय मुंडे यांची कशा कशा प्रकारे भागीदारी आहे याचे देखील धागे दोरे आता स्पष्ट व्हायला लागलेले आहेत. आता भलं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये थेट धनंजय मुंडे यांचा हात आहे असं कदापि म्हणता येणार नाही आणि वाल्मिकी कराड हे देखील त्यामध्ये अद्याप तरी संशयित आरोपी आहेत. आता या संशयित आरोपी विरुद्ध खंडणीचा मात्र गुन्हा दाखल झालेला आहे असं स्वतः मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलेलं आहे. मग आता हा जो खंडणीखोर जो आहे, जो मुख्यमंत्र्यांना मान्य आहे, तो पकडला का जात नाहीये? तो फरार झालेला आहे आणि तो नेमका कोणत्या गुहेमध्ये दडलेला आहे हे धनंजय मुंडे यांना माहीत नाही का, असा देखील प्रश्न बीडमध्ये विचारला जातोय आणि आपण त्या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी धनंजय मुंडे यांना कोणकोणत्या प्रकरणातून याआधी वाचवलेलं आहे हे सगळ्यांना माहिती. म्हणजे ज्या वेळेला धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध करुणा शर्मा मुंडे यांच्या भगिनीने बलात्काराची फिर्याद दिली होती, मग अशा बलात्कारी माणसाच्या विरुद्ध किरीट सोमय्या भाजपचे सगळे नेते बोलायला लागले होते. त्यावेळेला devendrafadnavis यांनी मात्र अजून बघू करू आणि त्यांना त्या पद्धतीने ते एक एकेकाळ संरक्षण दिलेलं होतं. आता मंत्रिमंडळामध्ये घ्यावं की नाही असा प्रश्न अगदी शपथविधी पूर्वी तास दोन तासापर्यंतचा होता, परंतु शपथविधी अखेर झाला आणि धनंजय मुंडे यांना मंत्रीपद देण्यात आलं. आता मग आता प्रश्न असा आहे की त्यांना पालकमंत्रीपद द्यावं का, तर ते अजिबात दिलं जाणार नाही. हे जरी खरं असलं तरी त्यांना मात्र खातं जे आहे अन्न नागरी पुरवठा खातं दिलेलं आहे, ग्राहक संरक्षण दिलेलं आहे. आता या धनंजय मुंडे यांचं राजकीय संरक्षण याच्या पुढं कितपत केलं जाऊ शकतं असा प्रश्न devendrafadnavis यांना मुख्यमंत्री म्हणून पडलेला आहे. त्यांना आज शरद पवारांनी कॉल केला. शरद पवारांनी सांगितलं की आपण मुख्यमंत्री आहात, जबाबदार मुख्यमंत्री आहात, महाविजय मिळून तुम्ही मुख्यमंत्री झालेला आहात, त्याच्यामुळे तुमच्यावर आता राजकीय नीतिमत्ता सांभाळण्याची मोठी जबाबदारी आलेली आहे. वडीलकीच्या नात्याने मी आपल्याला सांगतोय असं वगैरे काय त्यांचं जे बोलणं झालं असेल, शब्द मी जे वापरले ते असे असे शब्द त्यांनी वापरलेले नाहीत, परंतु devendrafadnavis यांना शरद पवारांच्या विषयी राजकीय विरोध म्हणून कितीही त्यांच्या मनामध्ये भावना असली तरी ते दिग्गज आहेत हे मात्र ते ना कबूल कधीच करत नाहीत. मग परिस्थिती अतिशय भीषण झालेली आहे. राजकीय दृष्ट्या फक्त मराठवाड्यात नाही किंवा बीड जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती भीषण आहे राजकीय दृष्ट्या. अठ्ठावीस तारखेला सर्व पक्षीय मोर्चा बीडमध्ये निघेल, हजारो लाखो लोक त्या रस त्या मोर्चामध्ये सामील होतील. मग ज्या वेळेला कोपर्डीची घटना झाली त्यानंतर मराठा समाजाचे ज्या पद्धतीने मोर्चे निघाले आणि मग त्यांची संख्या जी वाढत गेली ती devendrafadnavis यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात हीच त्यांनी अनुभवलेली आहे. आता प्रश्न वेगळा आहे, म्हणजे पार्श्वभूमी वेगळी आहे, त्याला ते सामाजिक कारण होतं, आता ते राजकीय कारण आहे. आणि सर्वांच्या सुदैवाने devendrafadnavis जसं म्हणाले होते की सोशल फॅब्रिक हे निवडणुकीमध्ये कधीही तुटलं जात नाही, जातीवर कधी निवडणुका होत नाही असं त्यांनी जरी म्हटलं होतं आणि तसा जरी त्यांना अनुभव आलेला असला तरी बीड जिल्ह्यामध्ये मात्र परिस्थिती भीषण आहे. जातीवाद प्रचंड वाढलेला आहे, तो कुणी ना कबूल करत नाही. परंतु स्व स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भामध्ये त्या जातीवादाला थारा देखील दिला जाणार नाही हे देखील सत्य तेवढंच सत्य आहे. त्याचे अनेक कारण आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख म्हणून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी काम केलेलं आहे. त्या संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस, नमिता मुंदडा यांनी हा विधानसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे जाती पाती पक्षाच्या पलीकडची मोठी अशी क्रूर घटना आहे आणि त्याचा सर्व थरातून निषेध होत आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ते चांगलंच मनावर घेतलेलं आहे. बीड जिल्ह्यामधल्या गुन्हेगारीची पाळं मुळं खणून काढायची आहेत असा विडा त्यांनी उचललेला आहे. आणि त्यांनी ज्या वेळेला संस सभागृहामध्ये सांगितलं की हे राजकीय अराजक माजलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये, ते राजकीय जे अराजक आहे त्याचा एक नमुना म्हणजे ज्यामुळं maharashtra बदनाम झालेला आहे तो नमुना म्हणजे वाल्मिक कराड असं त्याच्यातून त्यांच्या निवेदनातून ते स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचा फोटो शरद पवारांवर आहे, फडणवीसांबरोबर आहे, अमक्याबरोबर आहे की तमक्याबरोबर आहे, हे काहीही विचारात घेतलं जाणार नाही. हे सांगण्याचं काम मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी केलेलं आहे, हे विशेष आहे. आता वाल्मिकी कराड यांनी काय काय कशा कशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत. आता आज अंजली दमानिया यांनी जे काही ट्विट केलेलं आहे, त्यांनी जे सांगितलेलं आहे कशा प्रकारचे गुन्हे दाखल के त्यांचे केलेले आहेत, किती प्रकारचे केलेले आहेत, आणि ते सांगत असताना त्यांनी जी भागीदारी जी उघ उघड केली आहे ती फार महत्वाची आहे. काय ती भागीदारी? व्यंकटेश्वर व्यंकटेश्वरया एंटरप्राइजेस याच्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या सुविज्ञ पत्नी राजश्री धनंजय मुंडे ह्या भागीदार आहेत, तिथं वाल्मिकी कराड भागीदार आहेत. काही काळ धनंजय मुंडे हे स्वतः त्या कंपनीचे संचालक होते. आता ते म्हणू शकतात की मी त्या कंपनीमध्ये नाही, परंतु आपलं कुटुंब त्या कंपनीमध्ये आहे हे त्यांना नाकारता येणार नाही. आता ही म्हणजे कागदोपत्रीची भागीदारी आहे, परंतु जी भागीदारी जी आहे जी लोकसभा निवडणुकीमध्ये जी दिसून आली, विधानसभा निवडणुकीमध्ये दिसून आली की निवडणुकीच्या काळामध्ये ज्या प्रकारे गुन्हे गुन्हे घडलेले आहेत, काय गुन्हे घडलेले आहेत की विरोधी पक्ष उमेदवाराचा जो बूथ प्रमुख आहे त्याला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. अनेक म्हणजे जे लहान कोवळे जे पोरं जे आहेत, ज्यांना आपण कार्यकर्ते कार्यकर्ते म्हणून गोंजारतो, त्यांना नोकऱ्या, त्यांना व्यवस्थित त्यांचं जनजीवन चालावं म्हणून त्यांना कामं देण्याच्या ऐवजी त्यांच्या हातामध्ये रिव्हॉल्वर दिल्या गेल्या अशी चर्चा आहे, कट्टे दिले गेलेले आहेत. म्हणजे जे बिहार देखील लाजलेलं आहे, वासेपूर लाजलेलं आहे, जिथे जिथे गुन्हेगारी म्हणून प्रसिद्ध आहे ती सगळी गुन्हेगारी, त्याचं सगळं म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही महा बा बदमाश आहोत हे बीड जिल्ह्यामध्ये जे दिसून आलेलं आहे, त्याचं त्याची जबाबदारी घ्यायची कोणी हा प्रश्न आहे. एकट्या धनंजय मुंडे यांना आता सगळं टार्गेट केलं जात आहे ही वस्तुस्थिती आहे. कारण कारणही तसंच आहे, वाल्मिकी कराड त्यांचे सख्खे सोबती आहेत, त्यांनी ते स्वतः मान्य केलेलं आहे. बरं, ते काल आजचे किंवा फोटो पुरते मर्यादित नाही आहेत, अनेक वर्षांपासून त्यांचे संबंध आहेत. अगदी घरा लहानाचे ते मोठे झालेले वाल्मिकी कराड मुंडे घराण्यामध्ये स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांच्यापासून तर आतापर्यंत त्यांना मुंडे घराण्यांनी सांभाळलेलं आहे. आता वाल्मिकी कराड एवढे मोठे झालेले आहेत की ते मुंडे घराण्यालाच आता सांभाळायला लागलेले आहेत. कर्तृत्वाविषयी त्यांची काही शंका नाही. म्हणजे अगदी गरिबीतून वर आलेला एक मुलगा एवढा मोठा धनवान होतो म्हणून कौतुक जसं केलं पाहिजे, परंतु ते कोणत्या मार्गाने झालेले आहे त्याच्यामुळे ते कौतुक करता येईल का, तर ते अजिबात करता येणार नाही.
अनेकांनी संघर्षामधून आपला जे आपले उद्योग विश्व उभारलेले आहेत, त्यांचं कौतुक केलं जातं, परंतु हा जो वाल्मिक कराड यांचा जो उद्योग आहे आणि तो मुंडे यांच्या राजकीय वरद हस्तामुळे त्यांना तो करता आलेला आहे, हे कुणालाही नाकारता येणार नाही. आज बीड घ्या, परळी घ्या, सगळीकडे तीच चर्चा सुरू आहे. म्हणजे कशा प्रकारे ते कट्टे वाटले जातात, रिव्हॉल्वर कसे दिले जातात, कोयत्याची कशी भाषा केली जाते, काय केलं जातं, मतदान केंद्र कसे बळकावले जातात, विरोधी उमेदवाराला कसं हाकललं जातं, याचे असंख्य व्हिडिओ लोकांनी पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल वेगळं काही सांगायची गरज नाही. आज मराठवाड्यामध्ये राहुल गांधी येऊन गेले. आता राहुल गांधी येऊन गेले, ते परभणीमध्ये जाऊन आले. तिथे त्यांनी जाताना म्हणजे जाण्यापूर्वी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या विरुद्ध वक्तव्य केलेलं आहे की ते कसं ते सोम सूर्यवंशी जे त्यांना जे काही त्रास झाला होता त्या मुलाला, त्या मुलाला जो त्रास झालेला आहे त्याला त्याचा मृत्यू जो आहे तो पोलीस कोठडीतच त्याला मार बसला, बेदम मार बसला आणि त्यामुळं त्याची हत्या तिथे पोलिसांकडून झालेली आहे. त्याच्यामुळे ते श्वास रोखला गेला वगैरे असं काही नाहीये, तर मुख्यमंत्री खोटं बोलत आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे. आता मग मुख्यमंत्री म्हणाले की त्यांना राहुल गांधी यांना फक्त राजकारण करायचं आहे, त्यामुळे ते परभणीमध्ये येऊन गेलेले आहेत. आता ते खरं खोटं काय ते तपासा आणि पुढे यायचं ते येईल, राजकारण व्हायचं ते काय होईल. एरवी प्रत्येक गोष्टीहून राजकारण होतं, परंतु हे जे वाल्मिकी कराड आहेत आणि एकूण जे काही प्रकरणं आहेत म्हणजे बत्तीस खून त्या एका माणसाच्या नावावर लावले जातात. शेकडो जणांच्या विरुद्ध त्यांनी गुन्हे दाखल करायला लावले पोलिसांना. म्हणजे पोलीस आणि हे जे गुंड आहेत यांची किती साडगाठ बांधली गेलेली आहे. मग एक पालकमंत्री जे ज्यांनी उपभोगलं ते पद, ते धनंजय मुंडे यांना हे माहिती नव्हतं का? आज एका माजी जिल्हाधिकाऱ्यांनी लोक बीडची लोकशाही याच्याबद्दल एक आत्मकथनपर असं काही पुस्तिका त्यांनी काढलेली, ते त्याच्यामध्ये कसे त्यांच्या काळामध्ये जे जे काही घडलेलं आहे, कशा प्रकारची राजकीय गुन्हेगारी, राजकीय दहशत असते आणि मग प्रशासनाला कसं काम करता येत नाही वगैरे यांनी ते सगळं सांगितलं नाही. आता मग बीडमध्ये काय काय म्हणजे कुठल्या प्रकारचे गुन्हे घडलेले, म्हणजे गर्भ हत्या असतील, अमुक असेल, तमुक असेल, म्हणजे किती प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत, खंडणीचे गुन्हे कसे घडलेले आहेत, खून मारामाऱ्या हे कसं घडलेलं आहे. आणि या ना त्या प्रकारे काय की प्रत्येक राजकीय जो आमदार आहे, खासदार आहे, त्याला ते ते गालबोट त्याच्या अवतीभोवती सगळे गुंडांच्या टोळ्या ह्या फिरत असतात. आणि ते ते सगळं वाल्मिकी कराड आता यांच्या संबंधी जे काही होत आहे ते फार महत्वाचं.
मग आता संदीप क्षीरसागर यांनी आरोप केलेला आहे की सीडीआर तुम्हाला का मिळत नाहीये? जे कॉल जे जे आरोपी आहेत स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधले जे मारेकरी आहेत, आता त्या सहापैकी तीन जण जेरबंद झालेले आहेत, त्यांना अटक झालेले, तीन जण अजून फरार आहेत. मग जे फोन केले जात होते वाल्मिकी कराड यांना, ते काय फोन झालेले आहेत, काय त्याच्यावर बोलणं झालेलं आहे, हे अजून उघड का होत नाही, हा प्रश्न आहे. म्हणजे सीडीआर म्हणजे कॉल डिटेल रेकॉर्ड हे किती अगदी काही मिनिटांमध्ये उपलब्ध होऊ शकतं, पण ते उपलब्ध का झालेलं नाही? जिथं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी असं म्हटलं होतं की आम्ही ए आयचा वापर करू, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू, मग त्या तांत्रिक सगळ्या शोधामध्ये सीडीआरचा रिपोर्ट अजून का जाहीर होत नाहीये? मग आता तो तपासाचा एक भाग आहे, ज्युडिशियल इन्क्वायरी होणार आहे, एस आय टी चौकशी होणार आहे, हे सगळं होणार आहे. एस पीची बदली केलेली आहे, नवीन एस पी आलेले आहेत, ते आता नवे सिंगम म्हणून कशा प्रकारे काम करतील याच्याबद्दल सगळ्या कथा आता सांगितल्या जात आहेत वगैरे, ते सगळं ठीक आहे. मूळ प्रश्न असा आहे की sharadpawar आणि फडणवीस यांनी आता एक एकत्र आलं पाहिजे, कोणत्या पुरतं ह्या गुन्ह्याच्या तपासाची चक्र वेगाने कशी फिरली पाहिजे ती यासाठी. उलट काय होत आहे की आपापले पाठीराखे, आपापले भक्त हे सगळं जे करतात आहे, कुणाबरोबर फोटो नाही, याच्याबरोबर फोटो, त्याच्याबरोबर फोटो, याच्याबरोबर व्हिडिओ, त्याच्याबरोबर व्हिडिओ, हे सगळं जे सांगितलं जात आहे त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. याच्यामध्ये जेवढी धनंजय मुंडेंची बदनामी होतीये तेवढीच devendrafadnavis यांची बदनामी होती, म्हणजे ते मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर जबाबदारी आहे, तेवढी शरद पवारांची बदनामी होतीये. मग या बदनामीतून जर सुटका करून घ्यायची आहे म्हणजे मुंडे यांनी कबूल केलं ते माझ्या जवळचे आहेत, मग शरद पवारांनी, devendrafadnavis यांनी हे कबूल केलेलं आहे की त्यांचे आमच्या बरोबर फोटो आहेत. मग आता असं ह्याच्या प्रकारच्या फोटोमुळे नुसतं कबूल केलं म्हणून आपलं कर्तव्य पार पडलं असं त्यांना समजता येणार नाही. नागरिकांना कुठेतरी विश्वास द्यावा लागणार आहे. जे कुटुंब बीड जिल्ह्यातून स्थलांतरित झालेले आहेत किंवा होण्याच्या मार्गावर आहेत त्यांना अभय देण्याचं काम राज्यकर्त्यांचं आहे, सगळ्या पुढाऱ्यांचं काम आहे. आणि लहान मोठे पुढारी त्याला कुणीही अपवाद नाही किंवा कुठला पक्ष अपवाद नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर अठ्ठावीस तारखेला मोर्चा निघतोय, सगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपल्यामध्ये जी म्हणजे एखादं काम घ्यायचंय, गुत्तेदारी करायची आहे, चार दोन लाखाचं काम घ्यायचंय, पंचवीस लाखाचं काम घ्यायचंय, तीस लाखाचं काम घ्यायचंय, मग आमदार खासदार सगळं त्यांना ते आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळतात.
काही बोगस बिले उचलले जातात, काय केलं इथपर्यंत ठीक आहे, ते सगळ्या maharashtra त होत आहे आणि सगळ्या पक्षांच्या कडून होत आहे ते, तो विषयच पूर्ण वेगळा आहे. मग आता मात्र अशा प्रकारची जी भीषण भीषणता आहे, ती दाहकता आहे गुन्ह्यांची, ती वाढेल, आपले कार्यकर्ते त्या मार्गाला लागतील, याची काळजी धनंजय मुंडे यांनी घ्यायला नको होती का? त्यांनी ती घेतलेली नाही. आणि आज त्यांना वाल्मिकी कराड हे आता उघडकीला आलेलं आहे. हे जर उघडकीला आलं नसतं तर काय, हे असंच पुढे चालू असतं, मागील पानून पुढे चालू, पुन्हा धनंजय मुंडे पालकमंत्री झाले असते, पुन्हा हे सगळं चालू राहिलं असतं. मग आता जर तुमच्या जवळचे मित्र आहेत, मग तुम्ही त्यांना आव्हान करू शकता की बाबा आता पोलिसांच्या स्वाधीन व्हायला पाहिजे, आता आपला सगळा कसा आहे, आपल्या पापाचा घडा भरलेला आहे, याच्यापुढे मी संरक्षण देऊ शकत नाही. मग आता ते मुंडे यांना माहिती आहे की नाही याचाही तपास पोलिसांना करावा लागणार आहे. पण पोलीस ते करतील का? कारण मुंडे हे जबाबदार मंत्री म्हणून मंत्रिमंडळामध्ये आहे. म्हणजे काय, म्हणजे याच्यातून काय, म्हणजे अनेक शंका आहेत. आता अजितदादा पवार आले, मस्साजोगला भेटले, मग त्यावेळेला त्या गावकऱ्यांनी संतप्तपणे त्यांना सांगितले की आधी त्या धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढा. त्या त्यावर अजितदादा पवार एकही शब्द बोलले नाही. तिकडे आज ते सांगतात किती भीषण हत्या झाली, काय झालेले, आपण त्याचा शोध घेणार आहे. मग तो शोध घेत असताना तुम्हाला अगदी धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा अशा प्रकारची देखील मागणी होतीये. अशा परिस्थितीमध्ये अजित पवार यांचं कर्तव्य नाही का की आपण धनंजय मुंडे यांना देखील आता विश्वासात घेऊन त्यांना काही विचारणा केली पाहिजे, काय तुमच्याकडून सहकार्य होऊ शकतं हे सगळं सांगितलं पाहिजे. मग अशा कोणत्या गुहेमध्ये लपलेले हे वा जो वाल्मिकीचा जो वाल्या झालेला आहे, हा वाल्या कोणत्या गुहेमध्ये लपलेला आहे हे अजून कसं सापडत नाही. एवढं मोठं पोलीस दल आहे ज्याचा अगदी mumbai च्या पोलिसांच्या स्कॉटलँडची तुलना केली जाते, इतके अत्याधुनिकता सगळे आलेले. एरवी तर कुठेही गुन्हेगार पकडले जातात, असे अट्टल गुन्हेगार म्हणजे ते गेले कुठे आहेत ते म्हणजे. आणि आणि वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक गुन्हे करणारे विमानाने परदेशात जाऊन बसतात. अशा प्रकारे काही वाल्मिक कराड यांना काही पळवण्यात आलेलं आहे का, याचा देखील शोध घेतला पाहिजे. कारण की हे कुठं काय होईल, कशा पद्धतीने, काही नाही, सगळे सोंग ढोंग, नाव बदली वगैरे ते सगळे बनावट पासपोर्ट वगैरे करण्यामध्ये सगळेजण माहीर आहे. मग त्या त्या पार्श्वभूमीवर लोक विचारतात, आता सगळेजण बोलायला लागलेले आहेत.
पत्रकार घाबरत होते, वकील घाबरत होते, सर्वसामान्य नागरिक घाबरत होते, व्यापारी घाबरत होते, परंतु आता या प्रश्नाला वाचा फुटलेली आहे. आणि मग खरंच मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणतात त्याप्रमाणे राजकीय पाळंमुळं खणून काढली जातील का, हा प्रश्न आहे. आणि कधी maharashtraला म्हणजे निर्धास्तपणे बीड जिल्हा कधी झोपू शकतो आणि प्रत्येक घटनेचं राजकारण, दंगली वगैरे याला वैतागलेल्या समाजाला राजकीय नेते किती दिलासा देतात हेच आता बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.